सोलापूर शहरातील लोकसेवा हायस्कूल येथून आपल्या अवघ्या तीन महिन्यांच्या बाळाला रेग्युलर डोस देण्यासाठी निघालेल्या एका आईला कुत्र्यानं भर रस्त्यात घेरून जोरानं चावा घेतला सदरच्या महिलेने कसाबसा बचाव करत आपला जीव वाचवला त्यानंतर परिसरातील नागरिकांनी राहत अँनिमल्स या संस्थेशी संपर्क साधून स्वयंसेवकांना बोलावून घेतले आणि त्यांनी या कुत्र्याला इंजेक्शन देताच सदरचा कुत्रा मरण पावला सोलापूर शहर परिसरात मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्र्यांचा वावर वाढला आहे त्यामुळे अबाल वृद्धांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास सहन करावा लागत आहे सोलापूर शहरात होत असलेल्या मोकाट कुत्र्यांच्या त्रासाला आळा घालण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून महानगरपालिका प्रशासनाला तोंडी आणि लेखी निवेदने करून सुद्धा याकडे कानाडोळा केला जात आहे म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी आक्रमक होत महानगरपालिकेसमोर चक्क त्या महिलेचा चावा घेतलेल्या कुत्र्याचा मृतदेह आणला आणि तो महानगरपालिकेच्या मोठ्या गेटमधून आयुक्तांच्या केबिनमध्ये नेण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी त्यास मज्जाव केला असता प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये झटापट झाली यावेळी महानगरपालिका मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता सदर ठिकाणी आंदोलन होत असल्याची माहिती मिळताच महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी घटनास्थळी येऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन शहरातील मोकाट कुत्र्यांच्या समस्येवर लवकरच तोडगा काढू असे आश्वासन दिले याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख शहर कार्यकारी अध्यक्ष खालिद मनियार शहर उपाध्यक्ष मुदस्सर हुंडेकरी प्रमोद इंगळे संभाजी वनमाने शब्बीर शेख आयाज बांगी आदी उपस्थित होते इंदिरानगर परिसरात एका आमच्या बहिणीला या कुत्र्याने चाला घेतला चाला घेतल्यानंतर या कुत्र्यासाठी जन ह्याला पकडून व्हॅक्सिनेशनसाठी ते राहतच्या लोकांना या या परिसरातील लोकांनी बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला इंजेक्शन दिले दिलं हे कुत्रा मेला आणि आपण तुम्ही बघत असेल की सोलापूर शहरातील नई जिंदगी असेल शास्त्रीय नगर असेल सोलापूर शहरातील सर्वच भागामध्ये कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आम्ही वारंवार महानगरपालिकेला आयुक्तांना उपायुक्तांना ॲडिशनल आयुक्तांना आम्ही सांगतो की तुम्ही सोलापूर शहरातील कुत्र्यांचा बंदोबस्त करा परंतु ते बंदोबस्त करायला तयार नाही सामान्य लोकांसाठी हे जनावर जे ना एक बॉम्बसारखं फिरू लागलेत सामान्य लोकांना चावा येतं लहान मुलं यांच्यापासून सुरक्षित नाही आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघितलं तर महानगरपालिका कुठलंही काम करायला तयार नाहीये आणि याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही येणार ना अठ्ठावीस तारखेला मान्य पालकमंत्री साहेब येणार आहेत आता ये मेलेला कुत्रा आम्ही घेऊन आला पालकमंत्री ज्या दिवशी येतील त्या दिवशी सोलापूर शहरातील कुठं कुठं कुत्रे असतील ते सर्व कुत्रे आणून मी महानगरपालिकेत सोडणार कुत्र्यांचा बटक्या कुत्र्यांचा अक्षरशः वैता घालो सामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे त्यांची मालमत्ता ना तिने सोडून दिले लोकांना मारण्यासाठी आमचा असा स्पष्ट आरोप आहे की महानगरपालिकेने असे काही जनावर सोलापूर अंगावर सोडलेले की तुम्ही त्याला मारा संपवा तरच आम्हाला पैसे पडतील साठी तुम्ही बघा टॅक्स मिळवण्यासाठी वारंवार त्या ठिकाणी अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं की बोर्ड लावले मग लोकांचे जीवन काय महत्वाचं नाही का महानगरपालिके पैसेच महत्वाचे का आता ते महापालिका आयुक्तांना गिफ्ट देणार का आम्ही महापालिका आयुक्तांना हे गिफ्ट देण्यासाठी आणलेलं आहे पोलिसांनी आम्हाला अडवलेलं आहे महापालिकेचे जबाबदार अधिकारी जर दहा पंधरा मिनिटात आले नाही तर आम्ही हे घेऊन जाऊन महापालिका आयुक्तांच्या टेबलावर ठेवणार